नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईल डाळ. आज आपण जशी हॉटेलमध्ये डाळ बनवतात तशीच बनवणार आहोत. तर ही रेसिपी जराही स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी मसूरची डाळ निवडून घेतली आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये मसूरची डाळ घालूया आणि पाणी घालूया आणि हाताने व्यवस्थित चोळून घ्यायची डाळ. 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची. तुम्ही मसूरच्या डाळीच्या ऐवजी तुरीची डाळ घेऊ शकता किंवा मुगाची डाळ पण घेऊ शकता. इथे मी डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण डाळ कुकरमध्ये घालूया. तुम्ही कुकरच्या ऐवजी पातेल्यामध्ये पण डाळ शिजवू शकता. अर्धा ग्लास पाणी घालूया. चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद, 1 चमच तेल. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण 1 चमच घातलं तरी देखील चालेल. आता आपण कुकरला झाकण लावूया. गॅसवरती ठेवून 2 शिट्ट्या द्यायच्या आणि संपूर्ण वाफ गेली की झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता डाळ मऊसूत शिजलेली आहे. इथे मी डाळ एका पातेल्यामध्ये काढून घेतली आहे. गॅसवरती पातेलं ठेवलंय. पातेलं गरम झालंय. आता आपण 2 चमच तेल घालूया. तेल गरम झालंय. अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुललेत. आता आपण एक हिरवी मिरची बारीक कट केलेली, 4 ते 5 लसणच्या पाकळ्या बारीक कट केलेल्या ते घालूया आणि परतून घेऊया. एक कांदा बारीक कट केलाय ते घालूया आणि 2 ते 3 मिनिटं कांदा परतून घेऊया. कांदा परतून झालाय. एक टमाटर बारीक कट केलेलं ते घालूया आणि टमाटर सॉफ्ट होईपर्यंत परतत राहायचं. आता आपण गॅस फुल ठेवूया म्हणजे टमाटर लवकर सॉफ्ट होईल. तुम्ही बघू शकता टमाटर पूर्णपणे सॉफ्ट झाले. आता आपण अर्धा चमच लाल मिरची पावडर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर कमी या जास्त करू शकता. हळद आणि मीठ आपण डाळ शिजता वेळेसच घातलेलं, त्याच्यामुळे मी आता घातलेलं नाही. आता आपण शिजवलेली डाळ घालूया. ह्या डाळीची चव हॉटेलसारख्या डाळीसारखीच लागते. अशा पद्धतीने डाळ एकदा नक्की बनवून बघा. आता आपण डाळ चमच्याने मिक्स करूया. 2 ते 3 मिनिटं शिजू देऊया. 3 मिनिटं झालेले आहेत. थोडीशी कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथीमुळे डाळीला चव खूप छान लागते. आता आपण मिक्स करूया आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. आपली इथे हॉटेलसारखी डाळ बनवून तयार झाली आहे. ही डाळ भातासोबत चपातीसोबत खायला मस्त लागते, तर तुम्ही सुद्धा बनवा. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी डाळ एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे सगळ्यात अगोदर तुम्हाला रेसिपी बघता येईल.